वणी येथील भगवती नगरातील राधाकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त त्रिदिनी संगीतमय श्रीकृष्ण कथा महोत्सवास भक्तिमय वातावरणात उत्साहात प्रारंभ झाला असून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भगवती नगरात श्री राधाकृष्ण महिला मंडळांच्या वतीने राधाकृष्ण मंदिरांचे बांधकाम आणि राधाकृष्णाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या महिला मंडळाच्या वतीने गेल्या 10 वर्षांपासून दरवर्षी श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. उत्सवानिमित्त त्रिदिनी कीर्तन महोत्सवाचे आयोजन केले जाते. यावर्षी संगीतमय श्रीकृष्ण कथेचे आयोजन करण्यात आले असून शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट पासून संगीतमय कथेस सुरुवात झाली आहे. देवाची आळंदी येथील श्री महेश महाराज कथेचे आपल्या मधुर वाणीतून निरूपण करत आहे. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट पर्यंत दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत श्रीकृष्ण कथा संपन्न होणार आहे. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 11 काल्याचे कीर्तन आणि त्यानंतर दहीहंडी आणि महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होणार असून भाविकांनी संगीतमय कथेचा, काल्याच्या कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सप्ताह यशस्वीतेसाठी राधाकृष्ण महिला मंडळ, दत्त भजनी मंडळ आणि शनैश्वर मित्र मंडळ प्रयत्नशील आहे. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.